हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत उडदाची डाळ. तर खानदेशामध्ये ह्या उडदाच्या डाळीला फौजदारी डाळ असं सुद्धा म्हटलं जातं. तर आज आपण याची रेसिपी एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने बघणार आहोत. आणि ही जी भाजी आहे तर ती खानदेशामध्ये खूप जास्त प्रसिद्ध अशी भाजी आहे. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर मी इथे घेतलेली आहे ही काळी उडदाची डाळ फोतऱ्यांची. तर आपल्याला हीच डाळ घ्यायची आहे. त्यानंतर त्याच वाटीने मी घेतलेली आहे ही पाव वाटी हरभऱ्याची डाळ. तर मी एक कुकर घेतलेला आहे. त्या कुकरमध्ये मी ह्या दोघी डाळी मिक्स करून घेतल्या आणि आता ह्या मिक्स करून आता आपल्याला व्यवस्थित एक 3 ते 4 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर मी आता हे स्वच्छ धुवून घेते आणि मग दाखवते. तर इथे हे बघा, मी 3 ते 4 पाण्यांनी स्वच्छ डाळ धुवून घेतली आणि त्यामध्ये मी एक आपलं बोट बुडेल तेवढं वरती पाणी टाकलं. तर आता आपल्याला काय करायचं आहे, कुकरचं झाकण लावून घेते आणि ह्या कुकरच्या मी जवळपास 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे एक मोठा कांदा कट करून. त्यानंतर मी घेतलेल्या आहे हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि 5 ते 6 इंच आलं आणि 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या. तर इथे मी जो कांदा कट करून घेतलेला होता तर तो मी इथे तव्यावर भाजण्यासाठी ठेवला आहे. तर हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर असा होईपर्यंत आणि त्याच्यानंतर एक 5 ते 6 मिनटानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा तेल, म्हणजेच खूप छान असा भाजला जातो. थोडासा भाजल्या गेल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला तेल ॲड करायचं आहे. तर आता तेल ॲड केल्यानंतर आता मी हे थोडंसं मिक्स करून घेते आणि परत 2 ते 3 मिनटं गॅस चालू ठेवते. त्यानंतर आपला जो कांदा आहे तो आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. तर इथे बघा, अशा स्टेजवर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून टाकू. तर जो कांदा होता तो मी काढून घेतला आणि मिरच्यासुद्धा मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्यानंतर आता यासुद्धा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर याच्यापेक्षासुद्धा जास्त घेऊ शकता किंवा कमी घेतल्या तरी चालेल. तर ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या थोड्याशा फुटतात म्हणजेच उडतात. तर त्यामुळे काय करायचं, थोडंसं तेल ॲड करायचं आणि एक 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायच्या. थोडंसं दूर उभं राहायचं कारण की त्या तव्यावरनं उडतात. तर आता इथे काय केलं, तो कांदा जो होता तो मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतला. त्यानंतर जे आलं मी घेतलं होतं ते आलं टाकलं आणि लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या 12 ते 15 तर त्यासुद्धा मी यामध्ये ॲड केल्या. आता ह्या मिरच्यासुद्धा छान अशा भाजल्या गेलेल्या आहेत. तर या मिरच्यासुद्धा आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. तर आता इथे हे बघा, मी मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहेत. तर आता हे याच्यामध्ये मी टाकणार आहे 1 चमचा भरून धन्यांचं कूट. धन्यांचं कूट टाकल्यानंतर आता मी काय करणार आहे, हे एक मिक्सरमधून जसं पाणी लागेल आपल्याला, आपण जसं भाजीचा मसाला वगैरे वाटतो त्या प्रकारे वाटून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी हे वाटून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वाटताना कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता. तर आता इथे मी घेतलेली ही एक कढाई आणि त्याच्यामध्ये मी टाकणार आहे 2 पळ्या तेल. तर इथे तेल छान गरम झालेलं आहे. तर जो मसाला मी वाटून घेतला होता तर तो मसाला मी या कढाईमध्ये टाकून घेते. तर मसाला टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आणि जो मसाला आहे त्याला छान तेल सुटेल किंवा तो एकदम मस्त भाजला जाईल आणि एक थोडंसं तेल सुटायला लागेल किंवा असं कढाईपासून मोकळा होईल, तर तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर आता इथे बघा, जे तेल आहे आपलं ते असं मसाल्यामध्ये मिक्स झालेलं नाही. तर त्याच्यामध्ये आता मी काय टाकणार आहे, अर्धा चमचा मी हळद ॲड केली आणि जो मसाला आहे तो एकदम जेवढा आपण छान भाजू तेवढं आपल्या भाजीला खूप छान तेल येईल. तर आता फक्त हे बघा, मी याच्यामध्ये फक्त 2 पळ्या तेल टाकले तरी भाजीवर शेवटी बघा किती छान असं तेल आलेलं असेल वरती. तर आता हा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि मसाला भाजताना एक 2 ते 3 मिनिटानंतर मी काय केलं, याच्यामध्ये टाकलेला आहे गरम मसाला. तर तुम्ही तुमच्याकडे जो गरम मसाला असेल तर तो तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे ॲड केलेला आहे, मी बारीक कट करून घेतलेला जो टोमॅटो घेतला होता तर तो टोमॅटो मी यामध्ये ॲड केला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही प्युरीसुद्धा टाकू शकता. तर इथे डाळ बघा खूप छान अशी शिजलेली आहे. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ परफेक्ट शिजते, पण तुमचं कुकरमध्ये किती शिट्ट्यांमध्ये काय पदार्थ शिजतो तर तसं तुम्ही अंदाज घेऊन शिजवू शकता. तर इथे बघा मसालासुद्धा छान असा परतलेला आहे आपला. जर तुम्हाला ह्या स्टेजला वाटत असेल की आपला मसाला थोडा खाली चिटकतोय तर काय करायचं, थोडंसं पाणी ॲड करायचं, एकदम पण नाही, थोडंसं ॲड करायचं. जर एकदम सगळंच पाणी एकदाच ॲड जर केलं तर भाजीला तेल येत नाही. तर हे बघा इथे आता मी काय करते, इथे थोडंसं पाणी मी ॲड केलं आणि आता हे परत मिक्स करून एक परत 3 ते 4 मिनटं आपल्याला परत हे थोडंसं याला तेल सुटू द्यायचं आहे. जर असं केलं तर भाजीवरती कुठलीही भाजी तुम्ही करत असाल तर असं जर तुम्ही केलं तर खूप छान कमी तेल वापरूनसुद्धा भाजीवर तेल येते. तर आता इथे बघा 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तर आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती तर ती डाळ यामध्ये ॲड करून घेऊ. तर त्यामध्ये जे पाणी होतं ते सुद्धा मी यामध्येच ॲड केलं. जर तुम्हाला हीच भाजी जर कोरडी करायची असेल तर तुम्ही काय करायचं, छान ही भाजी जर तुम्ही तव्यावर केली ना कोरडी तर खूप छान अशी लागते.
कांदा, हिरवी मिरची, लसूण असं सगळं बारीक कट करून त्यामध्ये टाकायचं आणि तव्यावर जर बनवली तर याच्यापेक्षासुद्धा खूप छान लागते आणि ही सुद्धा छान लागते. तर ही भाजी जी आहे तर ही भाजी चपातीसोबत न खाता तुम्ही फुलके किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर आता इथे मी डाळ सगळी टाकून घेतली आणि यामध्ये मी टाकलं 1 चमचा मीठ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. तर आता हिला आपल्याला 5 ते 6 मिनटं छान अशी उकळू द्यायची आहे. तर हे बघा इथे 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि बघा मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की 2 पळ्या तेल टाकूनसुद्धा आपल्या भाजीवर खूप छान असं तेल येईल. तर हे बघा इथे तुम्हाला तेल दिसत असेल. तर तुम्ही जेवढं उकळवाल किंवा काय कराल तर तरीसुद्धा तेल जाणार नाही, काहीच नाही. तर हे बघा इथे किती छान तेल आलेलं आहे. तर ऑलरेडी आपण डाळ खूप छान अशी मऊसूत शिजवून घेतलेली होती, त्यामुळे खूप जास्त अशी 15-20 मिनटं आपल्या भाजीला उकळू द्यायची गरज नाही आहे. तर आता मी भाजी उकडली आपली तर गॅस बंद करून टाकते. तर उडदाच्या डाळीचा आणि किंवा फौजदारी डाळीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.